इतिहासातील महत्वपूर्ण वृत्तपत्रे भाग दोन दी इंडियन स्पेक्टॅटर बेहरामजी मलबारी इंडियन फिल्म हिंदुस्थान तारकानाथ दास बिपीन चंद्र पाल जन्मभूमी पट्टाभी सीतारामय्या मुंबई समाचार फर्दुनजी तलवार वीरेंद्रनाथ चटोपाध्याय लिडर पंडित मदन मोहन मालविया पख्तून खान अब्दुल गफार खान इंडियन मजलिस अरविंद घोष केम्ब्रिज इंडियन सोशालॉजिस्ट श्यामजी कृष्ण वर्मा लंडन वंदे मातरम अरविंद घोष कोलकाता वंदे मातरम राय पंजाब वंदे मातरम मादाम कामा, नवजीवन समाचार महात्मा गांधी गुजराती युगांतर भूपेंद्र दत्त बारिंद्र घोष संध्या ब्रह्म बांधव उपाध्याय अमृत बजार पत्रिका शिरीष कुमार घोष आणि मेल घोष वंगभाषिक बाबू जोगेंद्रनाथ बसू क्रांती मिरजेकर जोगळेकर व घाटे प्रताप दैनिक गणेश शंकर विद्यार्थी कानपूर मुकनायक डॉक्टर आंबेडकर बहिष्कृत भारत डॉक्टर आंबेडकर जनता डॉक्टर आंबेडकर केसरी लोकमान्य टिळक मराठा लोकमान्य टिळक हास्य संजीवनी विरेशलिंगम पंतलू शालापत्रक शाला विष्णुशास्त्री चिपळूणकर प्रभाकर भाऊ महाजन धुमकेतू भाऊ महाजन ज्ञान दर्शन भाऊ महाजन दीनबंधू कृष्णराव भालेकर दिग्दर्शन बाळशास्त्री जांभेकर प्रगती त्र्यंबक शंकर शेजवलकर हरिजन महात्मा गांधी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनेलला ला सबस्क्राईब जरूर करा आणि अधिक चालू घडामोडीसाठी आमच्या टेलिग्राम चॅनेलला नक्की जॉईन करा धन्यवाद